नमस्कार मंडळी, थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, गायत्रीने मानसीला दिले आहे घराचं पूर्ण चॅलेंज. तर गायत्री म्हणते, प्रभूच्या किचनमध्ये जेवण बनण्यासाठी डब्यामध्ये काहीतरी असायला हवं ना. तर इकडे मानसी सगळ्या डब्यामध्ये अन्न शोधत असते आणि अन्न शोधत असताना कोणत्याच डब्यामध्ये काहीच नसतं आणि घरात स्वयंपाक तरी कसा करायचा असा प्रश्न मानसीला पडलेला आहे. तर हे कटकारस्थान फक्त आणि फक्त गायत्रीचं आहे. मानसी तिच्या आईलाच म्हणजे संपदाला फोन लावते आणि संपदाला फोन लावून ती सगळा किराणा आणायला सांगत असते. तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं आणि इकडे संपदा सगळा किराणा लिहून घेत असते. तर इकडे लगेच गायत्री म्हणते, दुसऱ्याकडे हात पसरावे लागणार आहेत, घर भागवण्यासाठी दुसऱ्याकडून किराणा आणून घरातल्या माणसांची पोटं भरावी लागणार आहेत, असं म्हणत गायत्री स्वतःशीच बोलत असते. तर गायत्रीचा हा प्लॅन सक्सेस होईल का का काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कशा प्रकारे मानसी या सगळ्या गोष्टींना सामोरे जाईल हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.